नुकताच मी नांदेड हदगाव असा एक चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाचा दौरा करून आलो आणि नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील बाबळीजवळ बेलमंडळ चोपोला फाटा, नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील बेलमंडळ या ठिकाणी चौपोला फाटा या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमाने आणि त्या त्यांचे मुख्य संयोजक, त्या कार्यक्रमाचे मुख्य संयोग संयोजक की ज्यांनी त्या का बौ भा दुसऱ्या बौद्ध धम्म परिषदेसाठी मला मुख्य मार्गदर्शक म्हणून बोलवलं होतं, निमंत्रित केलं होतं, असं त्यांचे त्या कार्य दुसऱ्या बौद्ध धम्म परिषदेचे मुख्य संयोजक एस के मुनेश्वर सर यांनी मला त्या कार्यक्रमाच्या साठी मुख्य वक वक्ते मुख्य व्याख्याते मार्गदर्शक म्हणून बोलवलं होतं. भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाच्या वतीनं बेलमंडळ या ठिकाणी चोपोला फाटा, बेलमंडळ फाटा या ठिकाणी भव्य द भव्य दु बौद्ध धम्म परिषदे झाली आणि विशेष करून म्हणजे त्या बौद्ध धम्म परिषदेसाठी जागा एका तंत्रे नावाच्या मराठा समाजातील माणसानं दिला होता. त्याचंही त्यांचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतोय. खरंच हा बदलाचा आणि परिवर्तनाचा आशावाद मला त्या ठिकाणी दिसला. शिवाय त्या ठिकाणी देव देवसरीचे सरपंच त्या त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अत्यंत प्रभावीपणे करणारे ना त्या धम्माच्या का धम्माच्या कार्यामध्ये अतिशय सक्रिय असणारे देवसरी गावचे सरपंच आहे आणि एक आंबेडकर चळवळीतला माणूस जर लोकप्रतिनिधी झाला, सरपंच झाला तर लोक त्या गावाचं किती कल्याण होऊ शकतं यातलं मला एक त्या भागातलं एक उत्तम आदर्श म्हणून देवसरीचे सरपंच चंद्रमणी सावतकर हे यांची माझी भेट झाली, त्यांचाही माझा परिचय झाला. त्याशिवाय तसेच ॲडव्होकेट स्वरूपा भोसले नावाच्या मराठा वकील असणाऱ्या महिलेने बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आहे. ॲडव्होकेट अतुल चौरे त्या ठिकाणी मला भेटले. आणि सगळ्यात अतिशय महत्त्वाची गोष्ट आणखी एक सांगायची म्हणले तर मातंग समाजातून बौद्ध धम्माचा स्वीकार केलेला शिवराज काळे, अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं वैचारिक गाव असणारे वाटेगावचे शिवराज का शिवराज काळे, म्हणजे आपण वाटेगाव सांगली जिल्ह्यातील अण्णाभाऊंचं जन्मगाव जसं इकडं वाटेगाव आहे तसं हदगाव तालुक्यामध्ये अण्णाभाऊंचं वैचारिक जन्मगाव म्हणून वाटेगाव आहे. त्या वाटेगावचे सुपुत्र शिवराज काळे की ज्यांनी ते आपल्या घरावरती भीमा तुझ्या पथावरती हे नाव लिहून अण्णाभाऊ साठ्यांचा सांग अण्णाभाऊ साठ्यांनी सांगितलेल्या जगबदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव, अण्णाभाऊंनी सांगितलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा घाव असताना अण्णाभाऊंच्या विचाराचे खरे वारसदार असणारे शिवराज काळे आणि त्यांचे वारसदार, वैचारिक वारसदार असणारे गाव वाटेगाव यांच्या घरावरती भीमा तुझ्या पथावरती हे घर लिहिलेलं आहे. आणि त्या गावा वाटेगावच्या अण्णाभाऊंच्या वैचारिक जन्मगावी अस जन्मगाव वाटेगाव असताना मी रात्री एक वाजता भेट दिली. मुख्य संयोजक एस के मुनेश्वर सर या सर्वांचं मला ते कार्य पाहून मला आणखी त्या भागामध्ये चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान मोठ्या जोमानं आणि गतिमान करण्याची फार मोठी मला ताकद दिली. माझा हा दौरा आठ दिवसाचा दौरा अत्यंत यशस्वी झाला. आणि परत नांदेड या ठिकाणी मी मिटिंग घेऊन काय मातंग समाजाच्या कर्मचाऱ्यांची, मातंग समाजाच्या कार्यकर्त्याची आणि इतर बहुजन समाजातील उपस्थित कार्यकर्त्यांची मिटिंग घेऊन लवकरच नांदेड या ठिकाणी भगवान बुद्धांच्या जयंती, येणाऱ्या बुद्ध जयंतीला, भगवान बुद्धांच्या जयंतीला नांदेडला भव्य बहुजन समाजाचा भव्य बौद्ध दीक्षा समारंभाचं आयोजन केलेलं आहे. मी या माध्यमातून नांदेड शहर आणि जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील बहुजन बांधवाला, मग तो मातंग समाज असेल, तो चर्मकार समाज असेल, तो माळी समाज असेल, होलार समाज असेल, आदिवासी असेल, भटका असेल, धनगर असेल, रामोशी असेल, मराठा असतील, या सर्व बहुजन बांधवांना मी या ठिकाणी नम्र आव्हान करू इच्छित इच्छितो की उद्या नांदेड येथे बुद्ध जयंतीच्या निमित्तानं होणाऱ्या बौद्ध धम्म दीक्षा सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आणि बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन आपण घर वापसी करावी. आणि यासाठी तुम्ही नावनोंदणी आणि संपर्क करावा, तुम्ही माझ्याशी संपर्क करावा आणि लवकरच त्या ठिकाणी चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाची नांदेड शहर जिल्हा समिती समितीची निवड होईल. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध धम्म संस्कार महासंघ आणि मातंग समाज प्रबोधन संवाद अभियानाची सुद्धा संयोजन समिती त्या ठिकाणी जी महाराष्ट्रामध्ये मी सुरू केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं मातंग समाज प्रबोधन संवाद अभियानाला सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये मला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. मातंग समाजाच्या कर्मचारी, बुद्धिजीवी वर्गाकडून आणि तरुण वर्गाकडून माझं प्रचंड स्वागत होत आहे, संवाद होत आहे. त्यांच्या त्यामध्ये त्यांचासुद्धा सहभाग ह्या बौद्ध धम्म दीक्षा सोहळ्यासाठी असेल. आणि म्हणून ज्यांना नाव नोंदवायचं आहे ते नांदेडच्या स्थानिक पातळीवरची पदाधिकाऱ्याची निवड लवकर जाहीर होऊन त्यांचेसुद्धा संपर्क व्हॉट्सअप नंबरवर येतील किंवा त्यापूर्वी तत्पूर्वी तुम्ही माझ्याशी संपर्क साधावा, माझ्याचबरोबर नाव माझ्याशी संपर्क साधून या धम्मदीक्षा सोहळ्यामध्ये नावनोंदणी करावी. सहभाग जे इच्छुक आहे हा सक्तीचा विषय नाही आणि शिवाय हा धर्मांतर नाही.
धर्मांतर कशाला म्हणतात? एक धर्म सोडून दुसरा धर्म स्वीकारणं याला धर्मांतर म्हणतात. आणि हिंदू आमचा धर्मच नाही तर तो मानसिक गुलामी आहे. आणि बौद्ध धम्म धम्म बौद्ध हा धर्म नाही, धम्म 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 आहे, विचारसरणी आहे, माणसाच्या चांगुलपणाची विचारसरणी आहे, माणसाच्या सुखी जीवनाची विचारसरणी म्हणजे बौद्ध धम्म आहे, धर्म नाही. धर्म हा देव आणि देवाशी निगडीत कर्मकांड शिकवतो, तर धम्म हा माणूस आणि माणसाशी माणसाशी कसा व्यवहार असावा, तो नीतिमान व्यवहार असावा, नैतिकता शिकवतो, चारित्र्य शिकवतो, प्रज्ञा शिकवतो, शहाणपण शिकवतो, परिवर्तन शिकवतो, शांती शिकवतो, क्रांती शिकवतो. म्हणजे ज्याला बावीस प्रतिज्ञानुसार स्वतःमध्ये इथली जी व्यवस्था आहे, इथली जी ब्राह्मणी व्यवस्थेच्या गुलामीतून बाहेर पडायचं असेल तर बावीस प्रतिज्ञाचं पालन आणि पालन करणं म्हणजे बौद्ध धर्माची दीक्षा घेणं, बावीस प्रतिज्ञा ग्रहण करणं, त्रिशरण पंचशील घेणं आणि बावीस प्रतिज्ञा स्वतःप्रती ग्रहण ग्रहण करणं, अनुपालन करण्याची प्रतिज्ञा करणं, ते ग्रहण करणं आणि त्या पद्धतीनं वागणं म्हणजे बौद्ध होणं. आणि बावीस प्रतिज्ञा पंचशील आणि त्रिशल पंचशील आणि बावीस प्रतिज्ञाचं अन अनुपालन ग्रहण करणं म्हणजे बौद्ध धर्माची दीक्षा घेणं. ही काय धार्मिक विधी नाही. चांगला माणूस बनण्याची ती एक प्रक्रिया आहे. चांगला माणूस बनणं, चांगला समाज आणि चांगला कुटुंब आणि चांगला देश आणि मानवी जीवनाचं सुखी जीवन करण्यासाठी माणसाच्या मानवी जगाचं कल्याण करण्याच्या प्रक्रिये प्रक्रियेत मानवतावादी चळवळीमध्ये सहभाग होण्यासाठी ते बौद्ध धर्माची दीक्षा आहे. आणि इथल्या भारतामध्ये महाराष्ट्रात दीक्षा घ्यायचं असेल तर त्रिशरण पंचशील आणि बावीस प्रतिज्ञाचं अनुपालन करण्याची प्रतिज्ञा घेणं, ते धम्म ग्र ग्रहण करणं म्हणजे बौद्ध धर्माची दीक्षा घेणं. ती काय धार्मिक विधी वगैरे नाही. चांगला माणूस बनण्यासाठी बौद्ध धर्मानुसारच माणसाचं चांगलं होऊ शकतं, कुटुंबात त्याचा अनुभव घेऊन बघा. बौद्ध धर्माच्या विचाराचा अनुभव घेतला आणि ते तर चांगलं वाटलं, योग्य वाटलं, आपल्या लेकराबाळा, आपल्या कुटुंबाला आणि समाजाला जर योग्य वाटलं तर दीक्षा घ्या, नाहीतर सोडून द्या. ही काय जबरदस्तीचा, ही प्रलोभनाचा, ही आमिषाचा अजिबात भाग नाही. ज्याला कळलंय, ज्याला पटलंय, ज्याची इच्छा, अशा स्व इच्छा असणाऱ्या माणस बहुजन समाजातील कोणत्याही व्यक्तीनं, माणसाने उद्या नांदेड येथे होणाऱ्या बुद्ध जयंतीच्या बौद्ध धम्म दीक्षा सोहळ्यासाठी नावनोंदणी करावी आणि चला आपल्या बुद्धाच्या घरी हे मानवतावादी चळवळीसाठी आणि भारताला बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करणे या राष्ट्रीय कार्यासाठी तन मन धनानं योगदान द्यावं, याच्यामध्ये सहभाग घ्यावं आणि लवकरच नांदेड हा मराठवाड्याचं हे बौद्ध धर्माचं प्रमुख केंद्र बनेल हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो.